आम्ही एक सीन शूट करत होतो आणि त्यात मला बोलायचं होतं की मी माझ्या आईला म्हणजे मालतीला एक लाईन बोलतो की इनफ is enough, एवढं बोलायचं होतं मला. तर ते इनफ is enough असं निघालं की डिरेक्टर पण म्हणाले, अरे शाहरुख खान कुठून आला? म्हणजे
हे तरी दाखवू शकतो, हे तरी दाखव कसं बोललास.
काय काय काहीतरी लाईन होती की आबांनी असं सगळं केलंय पण तुला सगळं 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 माहिती आहे, तू का अशी वागतेस? Enough is enough I, enough is enough. ते असं रँडमली निघालेलं ऍक्च्युली तेव्हा.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि सन मराठीवरचे कलाकार बाप्पाच्या आगमनासाठी सज्ज झालेले आहेत आणि माझ्याबरोबर आहेत वैभवी आणि अक्षय. हाय,
हाय, नमस्कार.
हाय मधुरा.
कसे आहात?
आम्ही मस्त आहोत, तू कशी आहेस?
मज्जेत एकदम. आणि कसं वाटतंय साताऱ्याहून मुंबईत आल्यानंतर खूप दिवसांनी?
छान वाटतंय. आणि मधुरा, तू खूप छान दिसतेस.
Thank you. <laughs>
खूप छान वाटतंय, वेगळं क्लायमेट आहे. सातारा आणि मुंबईच्या क्लायमेटमध्ये फरक जाणवतोय आम्हाला, बट ठीक आहे, हे घर आहे आमचं आणि त्यामुळे खूप मजा वाटते इकडे आल्यावर.
मला येस, सो मी जसं सुरुवातीला म्हटलं की बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आता बाप्पाच्या स्वागतासाठी सगळेजण सज्ज आहेत. सो सन मराठीचं मला वाटतं कोणताही कार्यक्रम असतो त्यावेळेस तुम्ही सगळेजण एकत्र येता आणि खूप धमाल करता. ज्यावेळेस समजतं की आता काहीतरी घडणार आहे आणि आता आपल्याला जायचंय, एक काय साधारण तयारी सुरू झालेली असते मनामध्ये, काय काय करायचंय मुंबईला जाऊन, थोडंसं वर घेशील फक्त.
एक तर पहिली गोष्ट असं आहे की आम्ही शूट साताऱ्यात करत असतो आणि आमच्या सुट्ट्या फार कमी असतात. आम्ही डे नाईट कंटिन्यू शूट करत असतो. सन मराठीचे हे जे इव्हेंट्स असतात ते एक निमित्त असतं आम्हाला <laughs> मुंबईमध्ये येण्याचं. सो ती एक वेगळी एक्साइटमेंट असते.
येस, म्हणजे शूट वगैरे करतो, अर्थातच मजा येतेच शूट करायला सुद्धा, पण ती एक मोनॉटनी असते.
वैभवी.
ती मोनॉटनी असं ह्या इव्हेंट्सनी ब्रेक होते.
हा.
सेटवरचे सोडून काही नवीन चेहरे बघायला मिळतात, हे असे इंटरव्ह्यूज करायला मिळतात, इंटरॅक्शन होतं ऑडियन्सेस बरोबर, जी वेगळी मजा आहे. आम्ही दुसऱ्या शोच्या कास्टला भेटतो, सो ते पण एक आमचा एक बॉन्ड झालेला आहे आता की इव्हेंट टू इव्हेंट आपण भेटतो, इव्हेंट टू इव्हेंट आम्ही गोष्टी डिस्कस करतो, आमच्या त्यांच्या परिवाराला पण भेटतो. So everything is nice. I think एक होमली फिलिंग येतं आहे आता इव्हेंट्सला येऊन आणि एक रिफ्रेशिंग गोष्ट आहे आमच्यासाठी इव्हेंट्स म्हणजे.
आणि गणपती बाप्पा आहे त्याच्यामुळे मला वाटतं सगळीकडे खूप छान असं मांगल्याचं वातावरण असतं. तो गणपती बाप्पा म्हटलं की तुम्हाला सगळ्यात आधी काय आठवतं? म्हणजे लहानपणीचे किस्से असू देत, आठवणी असू देत किंवा डेकोरेशन करणं असू देत, स्पर्धांमध्ये भाग घेणं असू देत, काय काय आठवतं गणपती बाप्पा म्हटलं?
लहानपणी असं म्हणायला हरकत नाही की नाईट आउट हा प्रकार माझ्या लहानपणी नव्हता आणि गणपती हा एक असा उत्सव असायचा की जिथे नाईट आउट करायला मिळायचं, की जेणेकरून म्हणजे घरी गणपती नसायचे तेव्हा, आत्ता घरी गणपती असतो माझ्या, पण लहान असताना घरी गणपती नसायचे, त्यामुळे सार्वजनिक गणपती असायचा आमच्या एका ठिकाणी, तिथे जाऊन रात्री जाऊन नाईट आउट करणं, गेम्स खेळणं, भजन कीर्तन वगैरे करणं, ती एक वेगळीच मजा असायची.
वैभवी.
राईट. गणेशोत्सवात जे काही सगळं करतात ते मी सगळं करते. मला खूपच आवडतो हा फेस्टिवल. मग डेकोरेशन झालं, मंडळात डान्स करणं झालं, ते कॉम्पिटिशन ते मी सगळे केलेले आहेत. मोदक खाल्ले आहेत भरपूर. मित्रांकडे गेली आहे डेकोरेशनसाठी, विसर्जनाला ढोलताशावरती नाचले, ढोलताशा वाजवला पण आहे कधी कधी. सो ते सगळं मी केलं. माझी एक आठवण, तू जसं विचारलंस म्हणजे, सो मी ना नवीन गेले होते एका सोसायटीत राहायला आणि तिकडे मला फ्रेंड्स वगैरे कोणीच काही नव्हतं आणि तेव्हा गणपती उत्सव चालू झालेला होता. सो तेव्हा माझं असं झालं की काही कोणी नाही, मग आम्ही खाली गेलो तेव्हा डान्स कॉम्पिटिशनचा दिवस होता आणि मी पाहिले पाहिले परफॉर्मन्सेस. मग माझी आई मला म्हणते, नाचतेस का गं? म्हटलं, हो हो, नाचेन नाचेन. मग मी घरी गेले, रेडी झाले आणि परत आले आणि मग मी परफॉर्म केलं तिकडे. ते त्या परफॉर्मन्सला खूप अप्रिसिएशन मिळालं, मला ओवाळण्या वगैरे मिळाल्या सगळ्यांकडून. आणि दुसऱ्या दिवशीपासून हवा सोसायटीमध्ये, यार ह्या मुलीने केलं होतं परफॉर्मन्स.
वा,
सगळे लोक येऊन येऊन माझ्याशी बोलायला लागले, ए तूच होतीस ना ती काल नाचलेलीस. तसे माझे मित्र बनले सोसायटीमध्ये आणि ते आजपर्यंत टिकून आहेत ते सगळे मित्र.
क्या बात आहे.
सो ती एक आठवण आहे.
जर का बाप्पाने तुम्हाला एक सुपर पॉवर दिली तर काय, कोणत्या कारणासाठी यूज करायला आवडेल ती सुपर पॉवर?
सध्या तरी मी म्हणजे आता मी <laughs> साताऱ्यात आम्ही शूट करतोय आणि जिथे आम्ही शूट करतोय तिथे खूप असं निसर्गरम्य वातावरण असतं. So me born and brought up in Thane. So जेव्हा जेव्हा मी मुंबईमध्ये असतो, ही मुंबईतली जी मी धूळ आणि जे पोल्युशन एक्सपिरियन्स करतोय गेली काही वर्ष, आणि ते कट्टू साताऱ्यात जेव्हा मी जातो तेव्हा ते एकदम तिथे शांतता, हिरवळ आणि खूप अशी क्लीन एअर आहे. ठाण्यात किंवा मुंबईत ती क्लीन एअर मिसिंग आहे खूप वर्षांपासून. जर मला सुपर पॉवर मिळाली तर मी काहीतरी जादूची कांडी वगैरे फिरवेन आणि सगळी धूळ, सगळी माती सगळी घालवून टाकेन मुंबईत आणि असं एक हे करेन की एक पोल्युशन फ्री मुंबई बनवायचा मी प्रयत्न करेन.
वा. वैभवी,
मला तर
वैभवीने विचार करून ठेवला
हो, मी काय यार, मी भयंकर सोशल वगैरे बोललो यार, अचानक बोलून गेलो. ऍक्च्युली मी आता येताना खूप जास्त धूळ एक्सपिरियन्स केली त्यामुळे.
म्हणून तुला ते जास्त बोलायला वाटलं.
हो हो हो.
वैभवी.
मला तर खूप सुपर पॉवर्स पाहिजेत, म्हणजे तसं तर मला खूप गोष्टी करायच्यात, पण I think मला विमेन एम्पॉवरमेंट आणि विमेन प्रोटेक्शन रिलेटेड काहीतरी करायला खूप आवडेल. म्हणजे संकटात जर कोणीतरी असेल तर राणीला पण खूप असं संकट <laughs> आलं की तिला बत्तीशी दाखवायची असते आणि त्याला सामोरं जायचं असतं. तर तशा रिलेटेड जर एखादी सुपर पॉवर आली की महिलांवरती कुठलेच कुठलेच अत्याचार होणार नाहीत आणि मी सतत त्यांना प्रोटेक्ट करू शकेन, तर मी डेफिनेटली ते करेन.
राणी बिंग राणी.
राणी बिंग राणी.
या.
लहान असताना ना आपण बाप्पाकडे सतत आपलं काहीतरी एक मागणं असतं ज्यावेळेस आपण लहान असतो, मग ते मार्क जास्त मिळू दे, गणितात पासच कर किंवा काही असेल, छोट्यातली छोटी गोष्ट जरी असेल तरी त्यात आपल्याला आनंद असतो. तुम्ही लहान असताना बाप्पाकडे काय मागायचात आणि आता मोठं झाल्यानंतर आता ह्या टप्प्यावर आल्यावर जिथे तुम्हाला लोक ओळखतात, तुम्ही तुमच्या आवडीचं काहीतरी छान करताय, ह्या टप्प्याला आल्यानंतर देवाकडे काय एक मागणं असतं?
मी जेव्हा लहान होतो तेव्हा मी खूप खूप फिल्म्स बघायचो. म्हणजे मी दिवसाला 2-2 3-3 फिल्म्स पण बघायचो जेव्हा सुट्ट्या असायच्या तेव्हा. सो फिल्म्स बघता बघता ना मी त्यातल्या ॲक्टरशी, जो कोणी अभिनेता असेल त्यांच्याशी इतका कनेक्ट करायचो की माझी <laughs> लिटरली बालिश विश ही असायची की मला लवकरात लवकर मोठं व्हायचं आहे आणि ह्या हिरोसारखं बनायचं आहे.
ओ हो.
म्हणजे मी शाहरुख खानची फिल्म बघत असेल, DDLJ बघत असेल फॉर एक्झाम्पल, तर मला लवकरात लवकर मोठं व्हायचं आहे आणि मला पण माझी जी बायको होणारी बायको असेल तिच्याकडे असं पलट करून बघायचं आहे. आणि ही म्हणजे लहानपणी हे अशी बालिश विश असायच्या माझ्या.
मिमिक्री पण करायचं असतो.
हा, म्हणजे प्रयत्न करायचो.
जरा जरा दाखवू शकशील का प्लीज? <laughs>
प्रयत्न करायचो, म्हणजे मी जास्त काय यायचं नाही मला, बट शाहरुख खान मी भयंकर बघितला आहे लहानपणी, भयंकर. म्हणजे आता आमचे जे डिरेक्टर आहेत रोहित पवार, आम्ही एक सीन शूट करत होतो आणि त्यात मला बोलायचं होतं की मी माझ्या आईला म्हणजे मालतीला एक लाईन बोलतो की इनफ is enough, एवढं बोलायचं होतं मला. तर ते इनफ is enough असं निघालं की डिरेक्टर पण म्हणाले अरे शाहरुख खान कुठून आला. म्हणजे
हे तरी दाखवू शकतो, जरा हे तरी दाखव कसं बोललास.
काय काय काहीतरी लाईन होती की आबांनी असं सगळं केलंय पण तुला सगळं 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 माहिती आहे, तू का अशी वागतेस, enough is enough I, enough is enough. So हे असं रँडमली निघालेलं ऍक्च्युली तेव्हा. सो हा प्रश्न काय होता पण मिमिक्रीवर येऊन हा, लहानपणी मी ते मागायचो आणि आत्ता मोठं झाल्यावर मला असं वाटतं की यार मी जेवढं मागितलं त्यापेक्षा जास्त दिलंय मला गणपती बाप्पाने.
बाप्पाकडे काय मागायचं असतं? तू मागायचास की पटकन मोठा कर?
सो मला आत्ता काही मागायचं नाहीये, जे माझ्याकडे आत्ता आहे ते तसं टिकून राहू दे बस. बाकी मला जास्त काही एक्सपेक्टेशन्स नाही आहेत गणपती बाप्पाकडनं. आत्ता जे आहे ते टिकवून ठेवण्याची मला हिंमत, ताकद दे फक्त बस, बाकी काही नाही.
वैभवी?
तू जसं मेन्शन केलंस की आपण लहानपणी खूप रॅन्डम गोष्टी, खूप छोट्याशा गोष्टी बाप्पाकडे मागतो, त्याच सगळ्या मी सुद्धा मागितल्या आहेत.
हो.
आत्ता म्हणशील तर सेम की मी आत्ता ह्या स्टेटला खूप कंटेंट आहे, छान वाटतंय मला, तू बाप्पाने भरभरून दिलंय. आणि फक्त जर मागायचं झालं तर माझ्या आईवडिलांची गुड हेल्थ, माझ्या परिवाराला सुखी ठेव, त्यांना जे पाहिजे ते मिळू देत वगैरे असं काहीतरी मागेन मी. <laughs>
क्या बात आहे. तर गप्पा आपल्या इथेच संपलेल्या आहेत, पण जाता जाता मी तुम्हाला असंच नाही सोडणार आहे. मी एक छान छोटासा रॅपिड फायर घेणार आहे. मी काही प्रश्न विचारेन ज्याची तुम्हाला पटापट उत्तर द्यायचे.
ओके ओके.
ठीक आहे, दोघांनी मिळून द्यायचे. मला सांगा, सिंहासनावरचा बाप्पा की उंदीर मामावरचा बाप्पा?
उंदीर मामावरचा.
<laughs> घरगुती गणपती की सार्वजनिक गणपती?
चालेल.
लहानपणी सार्वजनिक, आता घरगुती.
ओके, बूम फक्त दोघांकडे ठेवाल म्हणजे दोघांचा आवाज.
हा हा Okay okay.
Okay, 1.5 दिवसाचा गणपती की 11 दिवसाचा गणपती?
11 दिवसाचा गणपती, 1.5 दिवसात काय होतं?
11 दिवसाचा गणपती.
<laughs>
मंडप की मिरवणूक?
मिरवणूक.
मिरवणूक.
श्रीखंड की उकडीचे मोदक?
उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक.
सिनेमाचा सेट की गणपतीचा मंडप?
हा.
<laughs>
हा, set set
हे खूप मुश्किल आहे.
सेट.
मला तर मी नाही चॉईस करू शकत because
set as in like गणपतीचा सेट वगैरे नाही, जनरल सेट म्हणतेस ना तू?
नाही नाही, गणपतीचा सेट जो जो फिल्मसाठी किंवा सिरियलसाठी जो प्रॉपर सेट हे करतात ना तो की मंडप?
सेट लाईफ. अच्छा, नाही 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 नाही, प्रॉपर मग मंडप. मंडप. मला वाटलं तू मंडप जाणं चूज करशील का सेटवर, तर मी सेटवर.
नाही नाही,
हा, मी पण तेच तेच अज्युम केलेलं.
हा,
डीजे की ढोल ताशा?
ढोल ताशा.
ढोल ताशा बाई.
सकाळच्या बाप्पाचं पूजन की रात्रीची आरती?
रात्रीची आरती.
रात्रीची आरती.
स्वतःच्या घरचा बाप्पा की लहान असताना आपण जो कॉलनीत किंवा सोसायटीमध्ये सगळ्यांकडे जायचो एकत्र तो बाप्पा, दर्शन घेणं?
सोशल सोशल, करेक्ट.
कॉलनीतला हा.
मिठाई खाणं म्हणजे प्रसाद खाणं की प्रसाद वाटणं?
प्रसाद खाणं जास्त मी प्रेफर करेन.
बनवणं आणि वाटणं सुद्धा पण माझं.
वाटता वाटता खाणं.
खाणं, कारण मला बनवता येत नाही, सो मी खाणंच प्रेफर
<laughs>
अच्छा, okay. Last but not the least, Ganpati Bappa Morya असं जोरात ओरडणं की शांतपणे मनातल्या मनात नामस्मरण करणं?
करेन. जोरात ओरडणं, जोरात ओरडणं.
डिपेंड सिच्युएशन वरती ऍक्च्युली, पण जोश, जोशमध्ये बोलणं.
हा, जोशमध्ये.
<laughs>
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून. खूप दिवसांनी आपण भेटलो आणि मला कायम छान वाटतं ज्यावेळेस आपण सगळेजण भेटतो, खूप
हो,
राईट.
गप्पा मारता येतात, तुम्हाला भेटता येतं आणि मालिका खूप छान चालू आहे, त्याच्यामुळे खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. Wish you all the very best. असाच छान प्रतिसाद मिळत राहू देत आणि मालिकेला भरभरून प्रेम मिळत राहू देत. Thank you so much.
thank you, thank you so much.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.